शिंदेवाडी एकलहरे, तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतरत्न माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस वृत्तपत्र विक्रेता दिन व वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत ग्रंथपूजन, प्रतिमापूजन, पुस्तक प्रदर्शन, चित्रफिल्म पाहणे, वाचन ध्यास आदी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला शाळेत ग्रंथपूजन व डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला पुणे जिल्हा समिती ग्रामीणचे अध्यक्ष बाळासाहेब कानडे गुरुजी, मुख्याध्यापक दत्ता गोरडे, शिक्षक संतोष थोरात, अंगणवाडी सेविका जयश्री आगरे, मदतनीस कमल भोर, शाळकरी विद्यार्थी व अंगणवाडी बालचमू उपस्थित होते. मुख्याध्यापक दत्ता गोरडे यांनी डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या स्वावलंबी शिक्षणाचे महत्त्व व जागतिक हात धुवा दिनाविषयी माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. यावेळी शिक्षक संतोष थोरात यांनी वृत्तपत्र वाचन काळाची गरज याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. विविध पुस्तके विद्यार्थ्यांना स्वहस्ते मुक्तपणे हाताळता व वाचता यावा या उद्देशाने शाळेत पुस्तक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त शाळेत वाचन ध्यास उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक संतोष थोरात व आभार मुख्याध्यापक दत्ता गोरडे यांनी मानले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.